shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 30 जानेवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री 9:10 आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टीच्या दिवशी हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे, ज्यामुळे बाप्पांच्या कृपेने आपले सर्व विघ्न, सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. कारण संकष्टीच्या दिवशी आलेला आहे सोमवार, म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांबरोबर महादेवांचे सुद्धा आशीर्वाद मिळणार आहेत आणि त्याचमुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. 29 जानेवारीला आहे सोमवार आणि सोमवार जो आहे तो महादेवांना समर्पित आहे. आणि जर आपण महादेवांची सेवा केली, पूजा केली, आराधना केली तर त्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात, कारण महादेवांचा पुत्र म्हणजे गणपती बाप्पा. आणि सोमवारी आली आहे संकष्टी चतुर्थी, म्हणूनच आपल्याला ह्या दिवशी हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं. तर ते जे फळ आपल्याला घरी घेऊन यायचं ते म्हणजे धोत्र्याचं फळ. धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फूल महादेवांना अतिशय प्रिय आहे.
आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची. त्यांना पाण्याने अभिषेक घालायचा आणि अभिषेक आपल्याला 11 पळी जे आहे पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना जे आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा निरंतर जप करायचा आणि हे जे पाणी आहे हे तीर्थ म्हणून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे दुर्वा, जास्वंदाचं फूल देखील अतिशय प्रिय आहे गणपती बाप्पांना, मोदक अतिशय प्रिय आहे. तर ज्या ज्या वस्तू गणपती बाप्पांना प्रिय आहेत त्या आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहेत आणि ह्या रीती आपल्याला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. आता ह्या दिवशी आलेला आहे somvar आणि म्हणूनच आपल्याला जे धोत्र्याचं फळ आपल्या घरी घेऊन यायचं आणि ते घरी घेऊन आल्यानंतर त्या फळाला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये हे फळ ठेवायचं आहे आपल्याला आणि त्या फळावर आपल्याला अभिषेक करायचा. 11 पळी आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत 11 वेळा आपल्याला त्या फळावर जे आहे पाणी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक लेप तयार करायचा. आणि त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे त्या फळाला आपल्याला ही हळद व्यवस्थित लावून घ्यायची. फक्त लावताना काळजी एवढी घ्या की ह्या फळाला काटे असतात. आणि त्यानंतर संपूर्ण पिवळं हे फळ आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे फळ जे आहे आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या महादेवांची जर तुमच्या घरामध्ये पिंड असेल तर त्या पिंडीसमोर आपल्याला हे फळ अर्पण करायचे. जर महादेवांचे पिंड नसेल तर गणपती बाप्पांसमोर आपल्याला हे फळ अर्पण करायचे आहे. आणि त्या फळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दारिद्र्य हे दूर करायचे आहे. किंवा तुमच्या मनामध्ये जी पण इच्छा असेल, कोणत्याही इच्छेने हा तुम्ही उपाय करतात, जर धनासंबंधित इच्छा असेल तर तसं बोलायचं आहे. व्यवसाय किंवा नोकरी किंवा मुलांच्या शिक्षणाबद्दल जे पण तुमच्या इच्छा असेल त्या गणपती बाप्पांना आपल्याला बोलायचं आहे. आणि हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. फक्त हा उपाय केल्यानंतर म्हणजे हे जे फळ आपण देवघरामध्ये ठेवलं आहे ते आपल्याला संध्याकाळी जे आहेत आपल्या देवघरामधनं उचलायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे हे फळ आपल्याला घेऊन आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना आपल्याला आपल्याबरोबर एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे आहे महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय तर ती घेऊन जायची आहे. त्यांना पांढरी फुलं अतिशय प्रिय तर ते घेऊन जायचं आहे.
महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर जल अर्पण करायचं आणि जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा निरंतर आपल्याला जप करायचा आहे. जर तुम्ही पांढरी फुलं घेऊन गेले असेल तर ती फुलं अर्पण करा. त्याचबरोबर तुम्ही पांढरी मिठाई घेऊन गेले असेल तर ती मिठाई महादेवांना अर्पण करायची. आणि त्यानंतर जे आहे आपल्याला जे धोत्र्याचं फळ आपण घेऊन गेले ते महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि तिथेच बसून जे आपल्याला 7 वेळा आपल्या मनातली इच्छा महादेवांना सांगायची की हा कोणत्या उद्देशाने आपण हा उपाय करत असतील. जर तुम्ही धनासंबंधित करत असेल तर तसं बोलायचं, मुलांकरता, घराकरता, पतीकरता, ज्या पण उद्देशाने तुम्ही हा उपाय करता ते आपल्याला महादेवांसमोर बोलायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, याला उपाय म्हणू शकतात किंवा सेवा म्हणू शकतात. तुम्ही करून तर बघा, तुमच्या जीवनामध्ये असणारी सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात महादेव दूर करणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.